मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी संग्राम यांची खूप जोरदार शाळा घेतलेली आहे आणि त्यांची कानउघडणी केलेली आहे. काय बोललेले आहेत नक्की रितेश सर, यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर रितेश सर आहेत ते संग्राम यांना बोललेले आहेत की तुम्ही मिस्टर युनिव्हर्स आहात, पण तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये मिस्टर इंडिया आहात. तुम्ही घरामध्ये दिसतच नाही आहात. महाराष्ट्राची जनता आहे त्यांना वाटत होतं की घरामध्ये एक वाईल्ड कार्ड यावं आणि त्याने अख्खा गेम पलटून टाकावा, पण तुम्ही या घरामध्ये वाईल्ड कार्ड नाही तर माइल्ड कार्ड म्हणून आलेले आहात. मित्रांनो, घरामध्ये जेव्हा संग्राम आले तेव्हा अख्ख्या महाराष्ट्राला वाटलं होतं की संग्राम आहेत ते पूर्ण गेम आहेत ते पलटवून टाकतील, पण आपल्याला असं काही होताना दिसलेलं नाही आहे आणि त्याचीच म्हणून कान उघडणी करताना रितेश सर आपल्याला दिसलेले आहेत. टास्कमध्ये अरबाजसोबत संग्राम आहेत ते टफ फाईट देतील असं वाटलं होतं, पण तसं होताना महाराष्ट्राच्या जनतेला दिसलेलं नाही आहे आणि त्यामुळेच रितेश सर आहेत ते संग्राम यांची शाळा घेताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, आता रितेश सरांनी संग्राम यांची शाळा घेतल्यानंतर संग्राम आहेत तो आपल्या गेममध्ये काही. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल की रितेश सरांनी संग्राम यांची शाळा घेतलेली आहे आणि त्यांची कानउघडणी केलेली आहे, त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.